महाड तालुक्यात जवळपास बहात्तर गावांचा संभाव्य दरडग्रस्त यादीमध्ये समावेश करण्यात आला आहे. या गावांमधील संभाव्य दरडग्रस्त गावातील नागरिकांना कायमस्वरूपी निवारा शेडकरता बेचाळीस गावांचा प्रस्ताव पाठवला असताना दरडग्रस्तांना पावसाळ्यात निवारा शेड मिळवण्यासाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे, असं महाडचे प्रांत अधिकारी ज्ञानोबा बाणापुरे यांनी सांगितलेलं आहे.
महाडमध्ये जवळपास बहात्तर गावे व पोलादपूर तालुक्यामध्ये एकोणसाठ गावे हे दरडग्रस्त गावे म्हणून वर्गीकृत केलेले आहेत. सर्व यंत्रणेला आपण सूचना दिलेली आहे की या नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये सर्व यंत्रणा सज्ज पाहिजे व तसेच जे ज्या ज्या ठिकाणी रोडवर माती येईल, दगड येतील त्या ठिकाणी आपण जे सी बीची वगैरे आपण सर्वांना ठेवण्यासाठी सूचना दिलेली आहे. तसेच सर्व ज्या दरडग्रस्त गाव आहेत त्या गावामध्ये आपण पालक अधिकारी म्हणून काही वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लोक आपण पालक अधिकारी म्हणून, क्षेत्रीय अधिकारी म्हणून आपण त्यांची नेमणूक केलेली आहे. त्या सर्वांना आपण वारंवार त्या गावामध्ये जाऊन गावातील लोकांशी चर्चा करणे, तसेच त्यांच्या काही अडचणी असेल तर किंवा लोकांनी भयभीत होणे म्हणून त्यांना वारंवार सूचना देणे, हे आपण असे सर्व यंत्रणेची बैठक घेऊन सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. ती पण आपण पंधरा जूनपासून आपल्याकडं एन डी आर एफची टीम टीम येणार आहे. पूर्ण वेळ पुढील अडीच तीन महिन्यासाठी महाडमध्येच स्थायिक राहणार आहे पूर्ण वेळ. आणि आपल्याकडं हेलिपॅड जी हेल पाचाडला आपल्याकडे हेलिपॅड आहे इमर्जन्सीमध्ये उतरण्यासाठी, पण आपण पूर्व त्याच्या आधीच आपण एन डी आर एफ team इकडे डिप्लॉय करणार आहे.